चला, स्वागत आहे सर्वांचं आणि सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार की तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज मी 30K subscriber पूर्ण केलेले आहे. झाले का जेवण सर्वांचे? आहे का कोणी लाईव्ह? चला पटपट सर्वांनी. कोण आहे सध्या लाईव्हला? चला, सर्वांनी कमेंट करा. Thank you like केल्याबद्दल. चला, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? कोण आलंय लाईव्हला आणि आल्याबरोबरच लाईक केलं, धन्यवाद. आज मी खूप खुश आहे कारण झाला एक मंथ झाला, एक महिना झाला असेल त्यावेळेस मी 20K सबस्क्रायबरची पार्टी केली होती 4 आठवड्यापूर्वी आणि आता माझे पुन्हा. नमस्कार दीक्षाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. झालं का जेवण? अल्ताफ दादा, हाय अल्ताफ दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. खाना हो गया की अल्ताफ दादा? आज मेरे 30K subscriber पूरे हो गए, इसलिए मैं आज बहुत खुश, ज़्यादा खुश हूँ. खूप लवकर आणि तुम्हा सर्वांच्या भरभरून अशी तुम्ही सर्वांनी भरभरून सपोर्ट केला, त्याच्यामुळे आज. नमस्कार दत्ता दादा, संजय दादा, हाय हाय सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे आणि अवघ्या फक्त 4 महिने कंप्लीट झाल्याच्या नंतर माझे 30K subscriber पूर्ण झालेले आहे. अभी नहीं हो गया था, अभी नहीं हो गया था. कॉंग्रेच्युलेशन, thank you भैया, thank you. ऐसा ही सपोर्ट रहे, सपोर्ट कीजिए सब. और आणि जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी जर आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. बघा short video, long video, song. Anuradha Raut, नमस्कार अनुराधाताई, अभिनंदन. Thank you अनुराधाताई, स्वागत आहे तुमचं सुद्धा. झालं का ताई तुमचं जेवण? मयुरी, नमस्कार मयुरी ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. काल तुम्ही मला वाटतं लाईव्हला आल्या आणि माझ्या नेमकं लक्षातच नाही कोण आलं म्हणून, पण ज्यावेळेस मी पुन्हा तुमच्या लाईव्हला आले ना तर मला त्यावेळेस लक्षात आलं की हो, ह्या आल्या होत्या आपल्या लाईव्हला असं. हाय खान दादा, ताई बोला ताई.
पैठणवरून बोलते दादा मी. सिस्टर, आपका पार्टी. जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? माझं झालं ताई जेवण. हो, झालं. ओके, बारामतीकर आहे. तुम्ही बारामतीचे आहे का? हो, ओके. एकदम मजेत आहे दादा आणि सर्वजण खूप छान सपोर्ट करत आहे यूट्यूबवर सुद्धा. सिस्टर, आपको पार्टी देना पड़ेगा. भैया जी, पार्टी अभी नहीं, मैंने 20K की पार्टी की थी. अब जब 100K होंगे तब आप सबको पार्टी दूंगी. ठोंबरे, हाय ठोंबरे दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या लाईव्हवरती. खूप सुरुवातीला खूप, हाय, सुरुवातीला खूप भीती वाटायची की कसं होईल लाईव्ह घ्यायला, पण बोलता लाईव्ह जर चालू केली तर बोलता येत नव्हतं. जेवढी कमेंट आली तेवढ्यावर बोलायचं आणि घाबरल्यासारखी लाईव्ह घ्यायची, बोलता येत न, म्हणजे एवढं एक्सपिरियन्स नव्हता. हाय. हळूहळू सवय झाली आणि सर्वांच्या सपोर्टमुळे जसं जसं चॅनल मोठं होत गेलं तसं तसं अजूनच उत्साह वाढला आणि बोलण्याची सुद्धा सवय होत गेली. हाय रोहिणी ताई, रोहिणी, स्वागत आहे लाईव्हवर. तुझं झालं का जेवण? आणि चला पटपट, 100K जल्दी हो जाएगा आपका जल्दी से. हाँ भैया, जल्दी हो जाएगा 100K. अगर आप सबने ऐसा ही सपोर्ट किया तो जल्दी हो जाएगा. अभिनंदन. ओके, thank you Rohini ताई. संतोष, हाय संतोष दादा, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. कसं आहे ना संतोष दादा? हाय. अध्ययन, हाय वाळके दादा, हाय. हॅलो हॅलो रामकृष्ण दादा. रामकृष्ण दादा, तुम्ही रात्री नंतर मी लास्टला लाईव्ह घेतली, त्या लाईव्हला आल्या नाही आणि त्या लाईव्हला मग त्या ताई स्नेहा राठोड ताई आल्या होत्या, त्या बराच वेळ होत्या. मी लाईव्ह बंद करायची पण तुमची वाट बघून बघून, नको ना रे, तुमची वाट बघून बघून मी पुन्हा मग लाईव्ह बंदच केली, पण तुम्ही काय आले नाही नंतर. ओके ओके अल्ताफ भैया, बाय, गुड नाईट. जेवण हो सांगितलं मी त्यांना की आता ते जेवण करत होते, जेवण करायचं असं बोलले होते, म्हटलं ते जेवण करत असेल. ओके. हो, जेवण झालं रोहिणी माझं. तुझं झालं का जेवण?
चला पटपट, जे नवीन असेल चॅनलवर, त्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. हॅलो मानसी ताई, स्वागत आहे तुमचं. नाही, स्नेहलने केला सबस्क्राईब मला का? हो, मला सबस्क्राईब केला असेल, कारण सबस्क्राईब केल्याच्या नंतरच नोटिफिकेशन जातं ना लाईव्हचं. की तुम्हाला तुमचं चॅनल नाही ना? Good night, sweet dream, take care sister. Good night, sweet dream, take care भैया. ऐसा ही सपोर्ट करते रहिए. आपके सब लोगों के सपोर्ट के वजह से ही आज मैं यहाँ तक पहुँची हूँ. त्याच्यासाठी तुमचं जेवढं आभार मानावं तेवढं कमीच आहे. कारण की मी आता बरेच जण बघत आहे यूट्यूबवर, 1000, फक्त 1000 सबस्क्रायबरसाठी एवढा प्रयत्न करत आहे आणि 1000 सबस्क्रायबर लवकर होत नाही. आणि बाकीच्यांचं तर सोडून द्या, माझ्या मिस्टरांचं एक चॅनल आहे बघा, तर त्यांना त्यांचंच चॅनल 8 वर्ष लागले त्यांना मोनोटाईज करण्यासाठी, कारण त्यांचे एक वर्षापर्यंत सुद्धा 1000 सबस्क्रायबर झालेले नव्हते. म्हणजे त्यांचा वॉच टाईम कंप्लीट झाला पण सबस्क्रायबर नाही झाले. तर मी तर स्वतःला खूप भाग्यवान समजते की मला तुम्ही हे सर्वजण एवढं सपोर्ट करत आहे. माझी वाट बघत होते हो का? हो, मी सांगितलं आणि थांबलो होतो आम्ही सर्वजण, म्हणजे लाईव्ह बंद करायची होती होती पण म्हटलं बघू जर ते जेवण झाल्यावर आले तर आले. मग त्या होत्या लाईव्ह संपेपर्यंत होत्या, पण तुम्ही आले नाही, मग मी शेवटी लाईव्ह बंद केली. बराच वेळ झाला होता ना. जेवण झालं का तुमचं रामकृष्ण दादा? मला खूप खूप thank you दादा. असाच सपोर्ट राहू द्या सर्वांनी आणि लॉंग व्हिडिओ फुल वॉच करत जा आणि शॉर्ट व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवत जा. हो झाले, ओके. चला पटपट, जे नवीन आहे चॅनलवर, ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनीसुद्धा लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि जे लाईक करण्याचे बाकी आहे अजून त्यांनीसुद्धा लगेच लाईक करा. आजचे व्हिडिओ कोणी कोणी बघितले माझे? हो भैया, रामकृष्ण दादा, माझं झालं जेवण. जेवण झाल्याच्या नंतरच मी लाईव्ह चालू केली. कसं असतं ना, ज्यावेळेस मी लाईव्ह चालू करते, मी सुरुवातीला आधी म्हणजे माझ्या आजचा 8चा टायमिंग असतो लाईव्ह चालू करण्याचा. पण होतं कसं, आज मी लाईव्ह चालू केले तर ज्यांनी मला सपोर्ट केला आहे आणि त्यांना सपोर्ट करण्याचं सांगितलं आहे, कल्पनाताई, नूतनताई, त्यांच्या लाईव्ह चालू होत्या. मग त्या लाईव्ह चालू असल्यामुळे मी त्यांच्या लाईव्हला थांबले आणि त्या लाईव्हला थांबल्यामुळे मला थोडा लेट झालं लाईव्ह चालू करण्यासाठी.
पण कसं असतं ना की सर्वांच्या लाईव्हला जर सपोर्ट केला तर ते सुद्धा त्यांना सुद्धा वाटतं हो ह्या खरंच आपल्याला सपोर्ट करत आहे. फक्त नावच घेत का? ओके भैया बोलते मी तुम्हाला, कृष्णा दादा. एवढं मोठं लॉंग नाव नाही घेत, कृष्णा दादा बोलते, कृष्णा भैया बोलते. ओके. कारण कसं असतं ना, बरेच जण म्हणतात की आम्हाला सपोर्ट करा, मी सांगते मला सपोर्ट करा, तुम्हाला रिटर्न करेल. रिटर्न तर करते, पण जर त्यांचे व्हिडिओ बघणं नाही झालं, कमेंट नाही करणं झालं, तर त्यांना वाटतं की अरे आपण यांना सपोर्ट करत आहे आणि ह्या आपल्याला सपोर्ट नाही करत. त्याच्यामुळे माझे होतील का महिन्यात 1000? तुमचं नवीन चॅनल आहे का अनुराधा ताई? म्हणजे किती आहे आता सध्या तुमचे सब? ओके, फक्त नाव, फक्त नाव मी भैया बोलू शकते, फक्त भैया बोलू शकते, कारण आपण हिंदू आहे आणि रिस्पेक्ट देणं आपलं काम आहे भैया. चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं, सर्वांनी लाईक करा आणि जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. अनुराधा ताई तुमचे सब किती झालेले आहे? माझे 750. हो का? होतील ना ताई, एखादा जर व्हिडिओ व्हायरल गेला तर माझ्या एकाच व्हिडिओला किती 3-4 हजार तर सबस्क्रायबर माझ्या एकाच व्हिडिओला आहे ताई. तुम्ही हे एखादा जर तुमचा शॉर्ट व्हिडिओ जर कधी व्हायरल झाला तर एकाच शॉर्ट व्हिडिओला हजारो सबस्क्रायबर भेटतात जर व्हायरल झाला तर. माझा 1.5 मिलियनपर्यंत जवळपास गेलेला आहे आता 1.5 मिलियनपर्यंत, तर त्याला 4, 4, 6, 6,000 सबस्क्रायबर भेटलेले फक्त एकाच शॉर्ट व्हिडिओला. Thank you like केल्याबद्दल. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ स्वतःच्या आवाजात तुम्ही आज हे चेंज केला का अनुराधा ताई? मी अनुराधा ताईला सबस्क्राईब केला आहे, पण त्यांचा DP हिरव्या साडीतला आहे. आणि ताई तुम्ही अनुराधा राधा ताई मी तुमच्या लाईव्हला आलेले आहे का? म्हणजे मला आज अनुराधा ताईला मी सबस्क्राईब केलेला आहे, त्यांचे व्हिडिओसुद्धा बघते, पण तुम्ही आज DP वगैरे काही चेंज केलेला आहे का? माझ्या लक्षात येईना, कारण मी रात्रीच लाईव्हला गेले होते अनुराधा ताईच्या. घेतलं तरी चालेल मी तुमच्या. ओके. हो का? बरोबर. मग ते DP change झाला ना, त्याच्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं.
नक्कीच होईल ताई, पण रील्सपेक्षा जास्त स्वतःच्या आवाजात व्हिडिओ बनायला पाहिजे. आता या रोहिणी ताई ऑफिशियल आहे ना हो तुमच्यावरती, तर कमेंट आलेली, तर त्यांचं कसं आहे, त्यांनी आता हे दुसरं चॅनल चालू केलं आणि त्यांचं पहिलं चॅनल होतं लेडीज टेलर रोहिणी ताई. त्यांनी माझा व्हायरल गेलेल्या शॉर्ट व्हिडिओवर, व्हायरल झालेल्या शॉर्ट व्हिडिओवर कमी समजा रिमिक्स केलं, तर त्यांचा तो व्हिडिओ जवळपास आता 60,000पर्यंत व्ह्यूज आलेले आहे त्याला. तर तुम्ही जो स्वतःच्या आवाजात व्हिडिओ बनवलेला आहे ना, सॉन्गपेक्षा स्वतःच्या आवाजाला जास्त महत्त्व असतं यूट्यूबवर.
बोलू तिच्या पप्पा बोलू होता मी.
मला एक लाडी लाईव्हला फालतू बोलली.
पप्पा बोलू दादा कोण बोलायला
तुमचं चॅनल आहे का रामकृष्ण दादा?
दमा बोला अंदा इकडे होतो तू खाली नाही पप्पा बोलू
असेल तर मी अजून सबस्क्राईब नाही केलं तुमचं चॅनल. तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला एखादी कमेंट करा दादा, मग मी बघते. आणि लाईव्हला तसं नाही दादा, लाईव्हला आता माझ्या मिस्टरांचं एवढं मोठं चॅनल आहे, पाणी बघण्याचे व्हिडिओ टाकतात आणि मला सुद्धा वाईट कमेंट करतातच ना, स्पेलिंग मिस्टेक होते म्हणून.
मग तुमचं कसं
तर स्पेलिंग मिस्टेक होते म्हणून लाईव्हला तर वाईट कमेंट येतच असतात दादा. मला तर, मी तर महिला आहे, मला तर खूप सामना करावा लागतो वाईट कमेंटचा, पण मी लक्ष नाही देत.
दारी तिकडं.
एक व्हिडिओ आहे माझ्या आवाजात. अहो ताई, पण तुम्ही समजा तुमच्या आवाजात नाही, पण जे स्वतःच्या आवाजात व्हिडिओ बनवलेले आहे त्याला जर तुम्ही रिमिक्स केलं तर ते सुद्धा छान चालतात. अहो दादा, मला वेडी बोलतात, बावळट बोलतात, गाव गा अडाणी बोलतात, काही सुद्धा बोलतात. मग आपण मनावर नाही घ्यायचं, कारण समोरच्यांनी आपल्या आपण कसं याचं प्रमाणपत्राची गरज आपल्याला नाही, कारण आपण स्वतः आपल्याला ब्रँड ब्रँड बनवायचं असतं. जेवण करा. हो का, जेवण झालं माझं. हाय भाग्यश्री ताई. जेवण झालं का तुमचं भाग्यश्री ताई? रामकृष्ण दादा, तुमचं चॅनल असेल तर माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, नक्की तुम्हाला मी रिटर्न सपोर्ट करेल.
तुमचं चॅनल नाही आणि मग तुम्हाला कमेंट कशी आली लाईव्ह? तुम्ही तुमचं चॅनल नाही आणि तुम्ही लाईव्ह कधी घेतली मग? खिचडी, ओके खिचडी. आम्ही आज वांग्याची भाजी केली. नमस्कार नूतनताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. नाही ताई, दाजी अजून. हो का? दोघी आल्याच्या नंतर सोबत जेवतात. ओके. तुमचं झालं का जेवण नूतन ताई? उत्तम पवार, नमस्कार उत्तम दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का तुमचं जेवण? बघा, आज आपल्या चॅनलचे 30,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, 30K subscriber पूर्ण झालेले आहे आणि आपल्याला लवकरात लवकरात लवकर आता 100K पर्यंत पोहोचायचं आहे आणि 100K subscriber पूर्ण करायचे आहे. हॉटेल जेवण झालं? हॉटेल जेवण झालं हो का? आम्ही घरी बनवतो ताई. Thank you Bhagyashree ताई. मला तर कॉमेडी हो ताई, मग कॉमेडी तुम्ही स्वतःच्या आवाजात पण बनवू शकता ना, सोबत कोणाला समजा समोर कोणी घेऊन, नाही तर असे बरेच असतात की समजा ह्या बाजूला आपण बोलतात, परत असा चेहरा करून, म्हणजे दोन जणांचे ॲक्शन सुद्धा एकच जण करू शकतो ना. तर कॉमेडीचे व्हिडिओ सुद्धा बनवू शकता तुम्ही. हो का? दुसऱ्या लाडीच्या लाईव्हला गा? हो का? दुसऱ्या मुली दुसऱ्या बाईच्या लाईव्हला गेल्यात. ओके. तुम्ही थोडी मिक्स तुमची भाषा मिक्स करत आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे पण मला थोडीफार जमते म्हणून काही नाही, पण मला नाही माहीत की बाकीच्या कमेंट वाचणाऱ्याला कळेल की नाही. अभिनंदन, thank you. दुसऱ्या लाडीच्या लाईव्हला. नमस्कार राजेश दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या लाईव्हला. चला पटपट, जे नवीन असेल त्यांनी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा. थांबा 2 मिनटं, मी पुन्हा लाईव्ह चालू करते.